जेव्हा आता त्यांनी काही दिलेलं नसतं म्हणजे तेव्हा अज्युम काय करायचं, त्यांनी उत्तरेकडे तोंड केलंय. त्यांनी काय सांगितले मग सात मुले. आता पहिले एक लाईन काढून घ्यायची, त्याच्यानंतर त्यांनी आता कधीही मी काय सांगितलं, ज्या च्या ज्याचं सांगितलेलं असतं तिथून सुरुवात करायची. त्यांनी काय सांगितलं, जी हा डी च्या उजव्या बाजूला पहिला आहे, तर मग आपण कुणाला पहिलं प्लेस करणार, डी ला. डी ला आपण प्लेस केलं. त्याचं काय सांगितलं, जी हा डी च्या उजव्या बाजूला पहिला. उजवी बाजू कोणती येणार, इकडची, म्हणून जी हा डी च्या उजव्या बाजूला पहिला आणि बी च्या डाव्या बाजूला पहिला, बी च्या डाव्या बाजूला पहिला. ओके, इथपर्यंत आलं. त्याच्यानंतर ए हा सी च्या उजव्या बाजूला पहिला आहे, तर आपल्याकडे सी चं काही रिलेशन आहे का, ए आणि सी चं नाही अजून. पुढे काय दिले, ए आणि डी यांच्या दरम्यान एक मुलगा आहे, म्हणजे डी च्या पुढे एक सोडून मी ए मांडू. ओके, इथे मांडलं मी ए. आता काय सांगितलं त्यांनी, त्यांनी ए हा सी च्या उजव्या बाजूला पहिला आहे, सी कुठे येणार, ए च्या शेजारी, सी च्या उजव्या बाजूला आहे, सी च्या उजव्या बाजूला ए आहे. ओके, नंतर ई आणि बी यांच्या दरम्यान दोन मुले आहेत. बी कुठे आहे आपला, हा आहे, दोघांच्या मध्ये दोन मुलं आहेत, म्हणजे ई कुठे येणार, इथे येणार. किती झाले आपले, तीन चार पाच सहा, अजून एक राहिला. डी आणि एफ यांच्या दरम्यान दोन मुले आहेत, डी आणि एफ यांच्या दरम्यान दोन मुले. आता इकडे जाणार का आपण, नाही, दोन इकडेच राहत आहेत, म्हणून इथे येणार तुमचा एफ. ओके, तर कोण अत्यंत उजव्या बाजूला आहे, कोण आहे सगळ्यात उजव्या बाजूला, कोण आहे, एफ. मध्यस्थानी कोण आहे, मध्यस्थानी कोण आहे, डी. डाव्या बाजूला कोण आहे, सी. ओके, इझी आहे. घ्या पुढचं मग सेम.
पाच मित्र पाच मित्र ए, बी, सी, डी आणि E, A, B, C, D आणि ई एका रांगेत दक्षिणेकडे तोंड करून उभे आहेत. आता इथं मेन्शन केले त्यांनी दक्षिणेकडे तोंड करून उभे आहेत, परंतु परंतु याच प्रमाणे असतील असे नाही, म्हणजे त्याच सिक्वेन्सनी असतील असं काही नाही, याच प्रमाणे असतील असे नाही. फक्त फक्त बी हा बी हा ए आणि ई यांच्यामध्ये आहे, ए आणि ई यांच्यामध्ये आहे. सी हा सी हा ए च्या लगत उजवीकडे आहे. बी हा ए आणि ई यांच्यामध्ये आहे. बी हा ए आणि ई यांच्यामध्ये आहे. सी हा ए च्या ए च्या उजवीकडे लगत उजवीकडे लगत. नंतर डी हा डी हा ई च्या डावीकडे लगत डावीकडे लगत. करा आता मांडणी, मांडणी करा. सोपं आहे, पाचच लोक आहेत, पाचच आहेत. आता ते दक्षिणेकडे तोंड करून उभे आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा उजवं आणि डावं.
झालं साक्षी? झालं? काय दिलं त्यांनी सगळ्यात पहिलं? बी हा ए आणि ई च्या मध्ये. मग पहिलं आपण ते मांडून घेऊ. बी हा ए आणि ई च्या मध्ये आहे. पुढे काय सांगितलं त्यांनी? ते दक्षिणेकडे तोंड करून उभे आहेत, म्हणून उजवा कोणता होणार? हा होणार. आणि डावा कोणता होणार? हा होणार. सी हा ए च्या उजवीकडे लगेच, ए च्या उजवीकडे कोण आहे? सी आहे. डी हा ई च्या डावीकडे, ई च्या डावीकडे कोण आहे? डी. झाली मांडणी अशी? ओके. त्याच्यावरून तर क्वेश्चन, खालीलपैकी कोणते विधान निश्चित सत्य आहे? बी हा ए च्या डावीकडे लगतच आहे. बी हा ए च्या डावीकडे लगतच आहे, करेक्ट. डी हा ई च्या डावीकडे तिसरा आहे. डी हा ई च्या डावीकडे तिसरा आहे का? नाही. ई हा बी च्या उजवीकडे आहे. ई हा बी च्या उजवीकडे आहे का? नाही, डावीकडे. ओके. ए हा सी च्या डावीकडे दुसरा आहे? नाही, जवळच आहे. ओके, म्हणून पहिलंच बरोबर आहे. मध्यस्थानावर कोण आहे? बी. डावीकडील टोकावर कोण आहे? डी. उजवीकडील टोकावर कोण आहे? सी. उजवीकडून दुसऱ्या स्थानावर कोण आहे? ए. ओके, समजते? घ्या पुढचं. J K L M N O P Q and R, J to R. हे जे टू आर हे नऊ क्रिकेट प्रेक्षक, हे नऊ क्रिकेट प्रेक्षक क्रीडांगणात क्रीडांगणात क्रिकेट पाहत आहेत, क्रिकेट पाहत आहेत आणि आणि ते एकाच रांगेत बसलेले आहेत, एकाच रांगेत बसलेले आहेत. एल हा एल हा एम च्या एल हा एम च्या उजव्या बाजूला, एल हा एल हा एम च्या उजव्या बाजूला आणि एनच्या एनच्या उजव्या बाजूला तिसऱ्या स्थानावर, एनच्या उजव्या बाजूला तिसऱ्या स्थानावर. आर हा आर हा आर हा रांगेच्या शेवटी आहे, रांगेच्या शेवटी, पण कोणत्या साईडला ते अजून त्यांनी सांगितलेलं नाहीये. आर हा रांगेच्या शेवटी आहे. क्यू हा क्यू हा क्यू हा ओ आणि पी च्या शेजारी आहे, ओ आणि पी च्या शेजारी. ओ हा ओ हा ओ हा के च्या उजव्या बाजूला चौथ्या स्थानी आहे, के च्या उजव्या बाजूला चौथा आहे. जे हा जे हा ओच्या लगत डाव्या बाजूला आहे, ओच्या लगत डाव्या बाजूला. मांडा आता. काय सांगितलं त्यांनी? नऊ लोक आहेत, क्रिकेट बघतायत, एकाच रांगेत बसलेत आणि त्यांचे स्थान त्यांनी दिले, तर ते आता आपल्याला मांडायचंय.
उत्तरेला बघतायत ना?
हा, त्यांनी जेव्हा मेन्शन केलेलं नसतं तेव्हा ते उत्तरेकडेच बघत असतात. येते का?
बघा आता ते क्रिकेटच्या ह्याच्यात बसलेत बघायला, म्हणजे ते असेच बसलेत. त्यांची उजवी म्हणजे असे इकडून बसणार ते, तर उजवं हे आणि डावं हे, तोंड वरती. तर त्यांनी काय दिलं सगळ्यात पहिलं? एल हा एमच्या उजव्या बाजूला आणि एनच्या उजव्या बाजूला थर्ड. तर कुणाला मांडणार आपण सगळ्यात पहिलं? एम ला. काय सांगितलंय? एमच्या उजव्या बाजूला कोण बसलाय? एल बसलाय. उजवी बाजू इकडे एल बसलाय आणि सेम एल एनच्या उजव्या बाजूला तिसरा, म्हणजे मी इकडे तीन जाऊ, एक दोन तीन, इथं कोण येणार मग? एन. ओके, पुढे काय दिलं त्यांनी? आर हा रांगेच्या शेवटी आहे. आता हे थोडस साईडला ठेवू आपण, कारण कोणती साईड ते नाही सांगितलेलं त्यांनी. नंतर क्यू हा ओ आणि पी च्या शेजारी, क्यू हा ओ आणि पी च्या शेजारी, ते पण नाही माहिती अजून आपल्याला. ओ हा के च्या उजव्या बाजूला चौथा, ओ हा के च्या उजव्या बाजूला चौथा, जे हा ओ च्या लगत डाव्या बाजूला. आता यांनी त्यांचे रिलेशन दिलेलेच नाही, मग एक आपल्याला अज्युम करावं लागेल. ओके, तर समजा आपण पहिलं घेऊ क्यू हा ओ आणि पी च्या शेजारी, म्हणजे तो सेंटरला येणार, ओ आणि पी च्या सेंटरला, ओ आणि पी च्या सेंटरला कोण येणार? क्यू येणार. नंतर ओ हा के च्या उजव्या बाजूला चौथा, इकडे चार धर जाऊ मी, एक दोन तीन चार, तिकडे एन येणार, म्हणून थोडस इकडूनच घेऊ आपण, एक दोन तीन चार, इथं कोण येणार मग? के. इथे एक जागा भेटली आपल्याला अजून. जे हा ओच्या लगत डाव्या बाजूला, ओच्या लगत कोण आहे डाव्या बाजूला? जे. किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, उरलं कोण आता? नऊ. आर आहे रांगेच्या टोकाला. ओके, आलं व्यवस्थित?
आता त्याचे क्वेश्चन्स घेऊ आपण. रांगेच्या मध्यभागी कोण बसला आहे? कोण आहे मध्यभागी? जे. ओके, रांगेच्या मध्यभागी कोण आहे? जे. रांगेच्या डाव्या टोकावर कोण बसलाय? एन. नंतर खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? एन हा जे पासून दोन स्थान दूर आहे. एन हा जे पासून दोन स्थान दूर आहे का? नाही, ऑलमोस्ट चार स्थान दूर आहे. ओके, एम हा रांगेच्या शेवटी आहे? नाही. आर आणि क्यू शेजारी आहेत. आर आणि क्यू शेजारी आहेत का? नाही. एल आणि ओ यांच्यामध्ये एक माणूस आहे. एल आणि ओ च्या मध्ये एक जण आहे आहे. ओके, झालं, तीनच क्वेश्चन आहेत त्याच्यावर. क्यू हा ओ आणि पी च्या शेजारी. आता क्यू जर शेजारी म्हटलं तर तो दोघांच्या मध्येच येणार ना. आता क्यू च्या शेजारी ओ पण आहे आणि पी पण आहे, तर दोघांना एकाच साईडला घेता येईल का? नाही, एकाला इकडे घ्यावं लागेल, एकाला इकडे घ्यावं लागेल. ओके, समजलं? आणि नंतर त्यांनी सांगितलं होतं की क्यू पासून सॉरी ओ पासून चौथ्या स्थानावर के आहे, म्हणून आपण डाव्या साईडला इकडे केलं, म्हणून इथं आपल्याला एक जागा टाकावी लागली. ओके, घ्या पुढचं. पाच मुली पाच मुली रांगेत अशा बसल्या आहेत की पाच मुली रांगेत अशा बसल्या आहेत की रीटा ही उजव्या टोकावर आहे. रीटा रीटा ही उजव्या टोकावर आहे. उजव्या टोकावर रीटा ही उजव्या टोकावर आहे. रीटा नंतर सीता तिच्या डाव्या बाजूस आहे. रीटा नंतर सीता तिच्या रीटा नंतर सीता रीटा नंतर सीता तिच्या डाव्या बाजूस आहे. तिच्या डाव्या बाजूस आहे. डाव्या बाजूस आहे. गीता गीता लीनाच्या गीता लीनाच्या डाव्या बाजूस आहे.
मीना मीना लीनाच्या मीना लीनाच्या डाव्या बाजूस डाव्या बाजूस पण पण गीताच्या उजव्या बाजूस आहे. गीताच्या उजव्या बाजूस आहे. मांडा आता. काय दिले त्यांनी? पाच मुली आहेत. रीटा उजव्या टोकावर आहे. रीटा नंतर सीता तिच्या डाव्या बाजूस आहे. गीता लीनाच्या डाव्या बाजूस, मीना लीनाच्या डाव्या बाजूस पण गीताच्या उजव्या बाजूस. मांडा. झालं. काय सांगितले त्यांनी? रीटा उजव्या टोकावर आहे. म्हणजे आता ते वर तोंड करून बसले कन्सिडर करायचं. उजवी बाजू ही, डावी इकडे. सगळ्यात शेवटी कोण आहे मग इकडं उजव्या साईडला? रीटा. त्याच्यानंतर काय सांगितलं त्यांनी? रीटा नंतर सीता तिच्या डाव्या बाजूला. मग शेजारी कोण येणार? सीता. त्यानंतर गीता लीनाच्या डाव्या बाजूस, अजून त्याला साईडला ठेवू. मीना लीनाच्या डाव्या बाजूस पण गीताच्या उजव्या बाजूस. तर आपल्याला आधी गीता कन्सिडर करावी लागेल. गीता गीता लीनाच्या डाव्या बाजूस. मग लीना कुठे येणार? इकडं. हम्म कुठे येणार? गीता लीनाच्या डाव्या बाजूस, लीनाच्या डाव्या बाजूस. मग लीना कुठे येणार? इकडे येणार का तिकडे येणार? इकडे येणार. लीनाची डावी बाजू म्हणून लीना इकडे येणार. लीनाच्या डाव्या बाजूस कोण आहे? गीता. मीना लीनाच्या डाव्या बाजूस, मीनाच्या डाव्या बाजूस पण गीताच्या उजव्या बाजूस. मग आपल्याला दोघींच्या मध्ये कोण टाकावं लागणार आहे? मीना.
ओके, कारण काय सांगितलं त्यांनी? मीना ही लीनाच्या डाव्या बाजूला आहे पण गीताच्या उजव्या बाजूला आहे, म्हणून दोघींच्या मध्ये कोण आली? मीना. तर आता क्वेश्चन घ्या. सर्वात सर्वात प्रथम स्थानावर कोण बसले आहे? सर्वात प्रथम स्थानावर कोण आहे? गीता. सर्वात शेवटच्या स्थानावर कोण बसले आहे? रीटा. उजव्या बाजूकडून चौथ्या स्थानावर कोण आहे? उजव्या बाजूकडून चौथ्या स्थानावर कोण आहे? मीना. ओके, समजतंय? घ्या पुढचं. पुढचे आता सेम आहेत गणित, घरी सोडवायसाठी घ्या आता. ओके, ग्रुपवरच टाकू.